एका कच्च्या घराला लागलेल्या आगीत दोन चिमुकल्या सख्ख्या भावांचा जळून मृत्यू झाला. गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास सेमिनरी हिल्स परिसरातील हजारी पहाड येथील गोविंद गौरखेडे कॉम्प्लेक्स येथे ही दुर्दैवी घटना घडली. घरात ज्यावेळी आग लागली तेव्हा तिथे त्यांची मोठी बहीण देखील होती. तिचा जीव वाचला, मात्र दोन भावांचे डोळे नेहमीसाठी मिटले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. देवांश रणजित उईके वय सात, प्रभास उईके वय तीन अशी मृत भावंडांची नावे आहेत. ते त्यांची आई दीपाली हिच्यासोबत एका कच्च्या घरात राहायचे. त्यांना एक मोठा भाऊ व दहा वर्षीय बहीण देखील आहे. आई दीपाली कामानिमित्त बाहेर गेली होती. मिळालेल्या माहितीनुसार रात्री थंडी असल्यामुळे मुलांनी घरात शेकोटी पेटवली, मात्र त्यामुळे घरात आग पसरली. काही वेळातच आग संपूर्ण घरात पसरली. घर वस्तीपासून काहीसे बाजूला असल्याने चिमुकल्यांचा आरडाओरडा लोकांना ऐकू देखील गेला नाही. त्यांच्या बहिणीने कसाबसा बाहेर पळ काढला, मात्र देवांश व प्रभास हे आगीच्या विळख्यात सापडले आणि काही वेळातच त्यांचा जळून मृत्यू झाला. दरम्यान मुख्य रस्त्यावरून एका व्यक्तीला आगीचे लोट दिसले. त्याने धाव घेतली असता प्रकार लक्षात आला. अग्निशमन विभाग व पोलिसांना याची माहिती देण्यात आली. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. दोन्ही भावांना बाहेर काढण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. उपायुक्त राहुल मदने, गिट्टी खदानचे ठाणेदार महेश सांगळे हे देखील घटनास्थळी पोहोचले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.